हातकणंगले विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी युवक कॉग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेतल्यास विधानसभा निवडणुकीत तटस्थ राहण्याचा निर्णय. हुपरी तालुका हातकणंगले येथे हातकणंगले विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गट पदाधिकाऱ्यांची बैठक आज संपन्न झाली. या बैठकीत महायुतीचे उमेदवार यांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेतल्यास विधानसभा निवडणुकीत तटस्थ राहण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील महायुतीतील घटक पक्षातील अंतर्गत नाराजी चव्हाट्यावर आली असून विधानसभेच्या प्रचाराला आता खरी रंगत येणार आहे. नाराजीचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. हातकणंगले तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी अजित पवार गट पदाधिकाऱ्यांचा आज झालेल्या बैठकीत अनेकांनी महायुतीचे उमेदवार सहकार्य करत नाहीत, तसेच पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाहीत असे अनेक प्रश्न उपस्थित करून नाराजी व्यक्त केली आहे. मतदारसंघात राष्ट्रवादी पक्षाची युवा कार्यकर्त्यांची संख्या लक्षणीय असून समाजातील विविध घटकांशी त्यांची नाळ जोडली गेली आहे. पण अजूनही महायुतीच्या घटकपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजित पवार गट ताकद या मतदारसंघात जास्त आहे. महायुतीचे उमेदवार याकडे दुर्लक्ष करत असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या तिरंगी लढतीत महायुतीच्या उमेदवारास त्याचा फटका बसू शकतो. सध्या सर्वच पक्षातील दिग्गज नेत्यांच्या सभा तालुक्यात होत असून एकही मत बाहेर सोडायचं नाही अशा वरिष्ठ पातळीवरून सूचना दिल्या जात आहेत. मात्र तालुक्यात महायुतीतील नेत्यांना घटक पक्षाचा विसर पडल्याचं चित्र दिसून येत आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना विचारात न घेतल्यास येथील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत तटस्थ राहण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीस हातकणंगले तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष आकाश कांबळे, उपाध्यक्ष विशाल करडे, हातकणंगलेचे शहर अध्यक्ष विजय शिंदे, पेठवडगावचे शहर अध्यक्ष सतीश जोगदंडे, हातकणंगलेचे उपाध्यक्ष अमोल नर्मदे, खजिनदार महेश गायकवाड, हुपरी शहर अध्यक्ष स्वागत फुले, समवल्ल कांबळे आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अमोल सवाईराम.